शरद पवारांच्या खासदारकीची गोपीचंद पडळकरांना चिंता, म्हणाले 10 आमदारांवर राज्यसभेत कसं जाणार? राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार सध्या राज्यसभा खासदार असून पुढील वर्षी म्हणजे येत्या 6 महिन्यात त्यांची खासदारकीची टर्म संपत आहे. मात्र त्यांच्या संसदेतील सदस्यपदाची काळजी चक्क भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांना लागून राहिली आहे. शरद पवार किंवा ajitpawar यांच्यासह पवार कुटुंबियांवर सातत्यानं टीका करणाऱ्या गोपीचंद पडळकरांनी शरद पवार यांच्या खासदारकीबाबत वक्तव्य केलेलं आहे. 10 आमदारांवर राज्यसभा जिंकता येत नाही असं म्हणत पुन्हा एकदा पवार कुटुंबियांवर अप्रत्यक्षपणे टोला लगावला आहे. दरम्यान आतापर्यंत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधून सभागृहात पोहोचणाऱ्या शरद पवारांनी 2019मध्ये राज्यसभेतून खासदारकी घेतलेली होती. शरद पवार यांची खासदारकी 2026मध्ये संपत असताना आता ते पुन्हा कुठून निवडून येणार आणि कसे निवडून येणार असा प्रश्न भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केलेला आहे. माळशिरस येथील पाणीवमध्ये भाजप प्रवेश कार्यक्रमात गोपीचंद पडळकर यांनी आपल्या भाषणात ही काळजी बोलून दाखवली आणि त्यानंतर त्यांना याबद्दल विचारलं असता केवळ 10 आमदारांवर राज्यसभा जिंकता येत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीकडे इतर मते आहेत याची आठवण करून दिल्यावर त्यातूनही पवार निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे मला त्यांची काळजी पडलेली आहे असा टोला गोपीचंद पडळकर यांनी लगावला आहे. सोलापूर जिल्ह्यातच पवारांचे तुतारीवाले आमदार सर्वाधिक आहेत, पण तुतारीवाले आमदार सातत्यानं भाजपच्या संपर्कात असतात आणि भेटीगाठी सुरू असतात अशी शेरेबाजी करत पडळकर यांनी तुतारीवाले आमदार नेमके कुठे असतात हे तुम्हालाच माहिती असा टोला लगावलाय. त्यामुळे शरद पवारांची 2026मध्ये खासदारकी कशी येणार असा प्रश्न आपल्याला पडला असल्याचं पडळकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.